कलाकार नमन मंडळ अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद.
अगं तारा, बाजार जायची तयारी झाली ना? सर्वजणी आल्यात ना?
हो ग, आल्या सर्वजणी. पण आपण आपला माल विकण्या मथुरेलाच टाकायचं.
गोकुळामध्ये आपल्या मालाला हवा तसा भाव मिळत नाही, म्हणून आपण आपला माल गोकुळात विकता मथुरेला नेतो.
हो ग, बरोबर आहे तुझं. सध्याची परिस्थिती ही तीच चालू आहे. जो तो उठतोय आणि मुंबई गाठतो.
आणि गावची म्हातारी माणसं घर सांभाळतात.
मग काही तर सगळं विकून परदेशी स्थायिक व्हायचा विचार करताय.
पण रसिको, असं वागणं पटतंय का तुम्हाला?
कसं पटेल सगळं विकून परदेशी मिरवायला?
अगं बाई, स्वतःची जमीन दुसऱ्या लोकांना विकतात आणि ते लोक येऊन यांच्या जमिनीत व्यवसाय करतात.
आणि आपली माणसं इतर ठिकाणी नोकऱ्या शोधतात.
कोकणची माणसं साधी, खरंच भोळीच आहेत. एक साधं उदाहरण घ्या ना, बाजारपेठा आपल्या, जमिनी आपल्या, पण त्यामध्ये मोठमोठे व्यवसाय कोणाचे?
अगं ते तर त्यांना समजलंच असेल.
हो राधे.
आता तरी आपण सारं थांबवायला पाहिजे, नाहीतर आपण तिथं आपल्या पाहुणं म्हणून राहावं लागेल बघ.
अगं याचा विचार नक्कीच आपले कोकणवासी करतील.
जिथे आपुलकीचे प्रेम माया, ममतेचा स्वच्छ भाव, ते माझं कोकणचं गाव.
सण, रूढी, परंपरेची जपणूक करणारे ते जुने लोक आणि त्यांचे सुस्वभाव, तेच माझं कोकणचं गाव.
आणि एक जाती धर्म असून विविधतेतील एकता दर्शवणारे नाव तेच माझं कोकणचं गाव.
निरनिराळी कामे करून चटणी भाकर आवडीने खाऊन कुणाशीच करत नाही भेदभाव, ते माझे कोकणचे गाव.
पोरीनो, हे सारं ऐकायला आणि बोलायला खूप छान वाटते, पण कोकणामध्ये राहिलंय कुठे काय?
अगं ते सर्व ठीक आहे, आपण बाजारी जायचं विसरलं की काय?
हो ग, पण बाजार जायला मावशी हवी. तिच्याशिवाय बाजारची वाट दाखवणार कोण? ये राधे, मार्गी ग मावशीला हाक.
अगं चंद्रा, तूच मार बघ.
मावशी, अगे मावशी ग मावशी.
कोण ग?
अगं मावशी, मी चंद्रा.
चंद्रा, अगं सकाळ सकाळच काय काम काढलंस?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मथुरेच्या बाजार चाललो, येतेस ना?
असं आहे का? मग आले हा. हो, लगे बग लगे बग झाली, आली मावशी. गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लग बग लग बग झाली, आली मावशी. गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
नऊवार साडी आले तुला हिरवा चालू पदर
हिरवा चालू पदर छान, हिरवा चालू पदर छान.
धांदळ झाली कामे आवरून, साजा शृंगार आले करुण, आले करुण दादा आले करुण, आले करुण दादा आले करुण. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
Bye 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 bye. अहो दमले, हो दमले. अहो मंडळी, बरं आहे ना? थंडी लागते बाई. अगदी शब्दांचा जादूगार म्हणून ओळख ते आमचे.
बाई बाई बाई, सह्याद्री कोकण कला मंचाचे मार्गदर्शक संदीपजी सावंत आणि दिनेशजी कुडतडकर असू दे, पण जरा ह्यांच्याकडे बघितलंच पाहिजे. अगदी साहेब, जरा आपण ह्यांच्याकडे बघू का? आधी बघू ना, नंतर तुमच्याकडे बघते. Bye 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 bye. अगं हे कोण?
काय ग मावशी?
अगं एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
अगं मावशी, आम्ही मुली मुली मिळून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
अगं मग जायचं ना.
अगं मावशी, बाजाराची वाट मुळीच माहित नाही.
असं आहे का?
हो मावशी.
बाजाराची वाट तुम्हाला कोणालाच माहिती नाही?
नाही मावशी.
नाही ग.
अगं पोरीनो, मी तुमच्यासोबत बाजाराला येते, बाजाराला येते. अगं पण घेतलंय काय ते सांगायला नको.
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे का?
अगं माझे बिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे. त्याच्याशिवाय तुमच्या साऱ्या माळाची मी आरोळी कशी बरं देऊ?
अगं मावशी, तारा करते बघ सुरुवात.
अगं हे तारा, जरा येऊ दे ना तुझा वाटा.
काय ग मावशी?
अगं काय घेतलंस ते सांग बघू.
अगं मावशी सांगते ऐक. दारोदारी सडा शिंपुनी फुलवीत जातो दिन सारा.
बाई, आल्या आल्याच सारवणाला सुरुवात केली.
अगं मावशी ऐक ना. दारोदारी सडा शिंपुनी फुलवीत जातो दिन सारा, मी आहे गवळ्याची तारा, डोई घेऊन ताकाचे भात चालले बघ बाजारा.
तरीच म्हटलं ताक आणलंय म्हणजे वजन कमीच असणार, म्हणून एवढी वाढतेस.
हो मावशी.
असू दे असू दे, चल हो माग. अगं हे सुंदराबाई, अगं काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? सुंदरा सुंदरा म्हणून मध्ये हिनोदा साऱ्या गोपी.
काय म्हणतेस काय?
हो मावशी. सुंदरा सुंदरा म्हणून मध्ये हिनोदा साऱ्या गोपी. किती नाही म्हटलं तरी बाजारात आहे बोटी.
ते तर चालणारच.
बाजारी जाण्याची आमची हौस लय मोठी.
बाई,
ऐकतं तुझं मावशी.
हा हा,
बाजारी जाण्याची आमची हौस लय मोठी. तूप घेऊन डोईवर चालली बघ नटी.
अगदी नटीच दिसतेस हो. चल हो माग. अगं हिरे, अगं तू सांगतेस का काय घेतलंय ते?
काय ग मावशी? हो सांगते ऐक. दिवसाची सुरुवात होते उगवत्या सूर्याने.
हो का?
हो मावशी, दिवसाची सुरुवात होते उगवत्या सूर्याने, पण आम्हा गवळ्यांची पहाट होते कोंबड्याच्या बांगेने.
बघा बघा बघा, अजून कोंबड्याच्या बांगेबरोबर उठते. तुम्ही कधी उठता? अलारामच्या गाड्या लागले ना. असू दे, बरं बरं, पुढचं घे.
कितीही आवरून झाले तरी उशीर होतो सारा.
तो तर नारी जातीचा जन्मसिद्ध हक्क आहे, बरोबर ना शाहीर?
अगं ऐक तर, कितीही आवरून झाले तरी उशीर होतो सारा, पण दूध विक्रीसाठी आठवते तीच मी गवळण हिरा.
अरे हा, म्हणजे त्या मथुरेत तुझंच दूध एकदम फेमस आहे, बरोबर ना?
हो मावशी.
तीच ना तू? असू दे असू दे, प्रगती चांगली आहे. चल हो माग. अगं हे राधाबाई, अगं काय घेतलं ते सांगशील का?
काय ग मावशी? सांगते आई.
गाई गुरांच्या अंबरण्याने होते दिवसाची नवी सुरुवात.
हा, गाई गुरांच्या हंबरण्याने होते दिवसाची सुरुवात नवी.
अगं मावशी ऐकतोय.
पुढे बोल.
गाई गुरांच्या अंबरण्याने होते दिवसाची सुरुवात नवी. कोकिलेच्या आवाजाचे सुस्ती मंजूर मंजूर गाणी. मना मनाचे गुंफुनी मोती फुलतील रानू राणी. दयाचे माठ घेऊन चालली बघ रानू राणी.
बाई माझी राधाबाई, मी काय म्हणते, दही जास्त जड नाहीये ना?
नाही ग मावशी.
अगं तू दिवसेंदिवस कमीच होत चालली आहेस म्हणून विचारलं. चल हो माग. बाय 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 बाय, नव्या नवलाईची माझी चंद्रा, काय घेतलंय काय बाजाराला?
अगं मावशी सांगते ऐकून तर घे.
हा हा सांग.
सुखदुःखाच्या बांधून गाठी घेते पदरा अडूनी.
सगळ्यांचंच आहे बरोबर ना सावंत बुवा? सुख दुःखाच्या वाटी ह्या पदरालाच बांधून ठेवतात. पुढे सांग.
सौभाग्यासाठी झटपटा दिसत आई सर्वनी.
हो का? ते तर सगळ्या नारी जातीचा धर्मच आहे.
अगं मावशी ऐकून तर घे.
अजून पुढे आहे.
बाईचं बाई पण जणू तिजोरीचं कपाट.
अगदी बरोबर बोललीस. आता ही अगदी बरोबर बोलली ना काकी, बाईचं बायपण अगदी तिजोरीचं कपाटच आहे, बरोबर ना दादा? म्हणजे एक साधं उदाहरण घ्या. आता मुला आणि मुलीचं प्रेम होतं बरोबर ना, पण दोष मात्र कोणाला देतो आपण? मुलीला ना. ती मुलगीच तशी असेल किंवा कुणीही करा म्हणजे, पण नारी जातीलाच दोष देतो ना. अगदी बरोबर बोलली सांग की बाईचं बायपण जणू तिजोरीचं कपाटच आहे.
अगं मावशी ऐकून तर घेतो पूर्ण अगोदर. बाईचं बाई पण जणू तिजोरीचं कपाट. चंद्र नावाची गवळण मी भरून घेतलंय लोणी काटोकाट.
वा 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 वा, फारच छान माल घेतलायस पोरीनो. चला तर मग. अगं ए पोरीनो, अगं आता काय झालं?
अगं मावशी, आम्हा मुलींना विचारलं, तू काय घेतलं सांगितलं नाही बघ.
अगं माझं काय मेलीच, कशात काय अन फाटक्यात पाय. चला तर.
अगं मावशी सांगितलं पाहिजे तर.
अगं मावशी
अगं एवढा हट्ट अन माझ्याशी. तर ऐका हा पोरीनो, तुमच्या पद्धतीने तुम्ही सात शृंगार केलाय नवा.
हो मावशी.
पोरीनो, तुम्ही तुमच्या परीने सात शृंगार केलाय नवा. मी आणलाय खवा.
अय्या खवा आणि सर्वांनी.
अगं मावशी.
अगे चल हो माग, जरा येऊ दे हवा.
अगं द्या हवा, मी पण तीच बोलते बघ. हो मावशी.
असं होय. बरं पोरीनो, हा यमुनीचा घाट की नाही फार बाई अवघड आहे.
हो मावशी.
आपण शृंगारी गीत गायलं तर घाट कधी संपेल हे कळणार सुद्धा नाही.
चालेल मावशी.
चला तर मग.